नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नेहमीप्रमाणे चालू घडामोडीवरती एकूण पंचवीस प्रश्न या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सर्व प्रश्न करंटचे असल्यामुळे येणाऱ्या कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी विचारण्याची शक्यता जास्त असते, यामुळे हे सर्व प्रश्न वहीमध्ये नोट डाऊन करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, पहिला खो खो विश्वचषक स्पर्धा दोन हजार पंचवीसचे विजेतेपद फडकवणारा महिला संघ कोणत्या देशाचा आहे? तर आन्सर आहे पर्याय क्रमांक एक, भारत. पुढचा प्रश्न क्रमांक दुसरा, ऑनलाईन आर्थिक फसवणुकीची तक्रार करण्यासाठी कोणते ॲप दूरसंचार विभागाने लॉन्च केले आहे? तर याचा आन्सर आहे पर्याय क्रमांक बी, संचार साथी. या ॲपद्वारे ऑनलाईन आर्थिक फसवणूक जी केली जाते त्याचे निवारण करण्याचे काम संचार साथी हे ॲप करते आणि हे कोणी लॉन्च केले आहे तर दूरसंचार विभागाने. या पुढचा प्रश्न क्रमांक तिसरा, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार वितरण कोणाच्या हस्ते झाले आहे? तर आन्सर आहे पर्याय क्रमांक ए, राष्ट्रपती यांच्या हस्ते मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराचे वितरण करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न क्रमांक आहे चौथा, किती खेळाडूंना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार राष्ट्रपती यांच्या हस्ते वितरण करण्यात आले? तर एकूण चार खेळाडूंना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. पर्याय क्रमांक सी याचा बरोबर आन्सर आहे. यानंतरचा पाचवा प्रश्न, किती खेळाडूंना अर्जुन पुरस्कार राष्ट्रपती यांच्या हस्ते वितरण करण्यात आले? तर अर्जुन पुरस्कार एकूण बत्तीस खेळाडूंना देण्यात आले आहे आणि याचं जे वितरण झालेलं आहे ते राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ज्या भारताच्या राष्ट्रपती आहेत यांच्या हस्ते करण्यात आले. प्रश्न क्रमांक सहावा, यावर्षी महिलांचा एकोणीस वर्षाखालील टी ट्वेंटी वर्ल्ड कपचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर आन्सर आहे पर्याय क्रमांक बी, मलेशिया या ठिकाणी महिला एकोणीस वर्षाखालील टी ट्वेंटी वर्ल्ड कपचे आयोजन करण्यात आलेले आहे मलेशिया या ठिकाणी. प्रश्न क्रमांक सातव्याकडे वळत आहोत आपण. कोणत्या वर्षापासून केंद्र शासनाचा आठवा वेतन आयोग लागू होणार आहे? याचं आन्सर आहे पर्याय क्रमांक सी, दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग लागू होणार आहे.
यानंतरचा प्रश्न क्रमांक आठवा, सातवा वेतन आयोग कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आला होता? तर आन्सर आहे पर्याय क्रमांक एक, फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी सातवा वेतन आयोग स्थापन करण्यात आला होता. पुढचा नववा प्रश्न, सातवा वेतन आयोग कोणत्या वर्षी मंजूर किंवा आपण त्याला लागू सुद्धा बोलू शकतो, कोणत्या वर्षी लागू झाला होता? तर आन्सर आहे करेक्ट पर्याय क्रमांक बी, दोन हजार सोळा सालापासून. यानंतरचा दहावा प्रश्न, खालीलपैकी कोणते उपग्रह इस्रोच्या माध्यमातून यशस्वीपणे डॉकिंग करण्यात आले? तर याचा आन्सर आहे पर्याय क्रमांक डी, पर्याय एक व बी, म्हणजे चेसर आणि टार्गेट हे दोन उपग्रह इस्रोच्या माध्यमातून डॉकिंग करण्यात आले आहे सोळा जानेवारी रोजी. यानंतरचा अकरावा प्रश्न, आत्तापर्यंत भारत देशाआधी खालीलपैकी कोणत्या देशाने डॉकिंग यशस्वी केले आहे? तर करेक्ट आन्सर आहे वरील सर्व, म्हणजेच अमेरिका, रशिया आणि चीन या तिन्ही देशांनी भारताआधी डॉकिंग केलेले आहेत. प्रथम क्रमांकावरती आहे अमेरिका, दुसऱ्या क्रमांकावरती आहे रशिया आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहे चीन. तर भारत हा चौथ्या क्रमांकाचा देश आहे ज्यांनी डॉकिंग केलेला आहे. बाराव्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक बारावा, भारताने स्पेस डॉकिंगसाठी कोणत्या प्रक्षेपाचा वापर केला आहे? आन्सर आहे पर्याय क्रमांक A, P S L V C sixty या प्रक्षेपाचा वापर करून भारताने चौथ्या चौथ्या क्रमांकावरती डॉकिंग केलेले आहे जगाच्या पातळीवर. प्रश्न क्रमांक तेरावा, राज्यात दोन हजार बावीस मध्ये लागू केलेल्या इलेक्ट्रिक वाहन धोरणाची मुदत कधीपर्यंत आहे? तर आन्सर आहे पर्याय क्रमांक एक, मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत. यानंतरचा प्रश्न क्रमांक चौदावा, दर किती वर्षांनी केंद्र सरकार वेतन आयोगाची स्थापना करत असते? तर आन्सर आहे पर्याय डी, दहा वर्षांनी. दर दहा वर्षांनी वेतन आयोगाची स्थापना केली जाते. सातवा वेतन आयोग हा दोन हजार सोळा मध्ये मंजूर झाला होता. आता येत्या दोन हजार सव्वीस मध्ये आठवा वेतन आयोग लागणार आहे आणि त्यासाठी केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे. हे आपण आधीच्या प्रश्नामध्ये पाहिलं. प्रश्न क्रमांक पंधरावा, स्पेस डॉकिंग तंत्रज्ञान भारताने कोणत्या देशाकडून घेतले आहे? तर आन्सर आहे पर्याय क्रमांक डी, भारताने स्वतः विकसित केलेले आहेत स्पेस डॉकिंग तंत्रज्ञान, त्याने कोणत्याही देशाकडून विकत घेतलेले नाही.
प्रश्न सोळावा, भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या लोकपाल पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? आन्सर आहे पर्याय सी, अरुण मिश्रा. सतरावा प्रश्न, फसव्या योजनांना आवर घालण्यासाठी आर्थिक गोपनीय कक्ष कधी स्थापन करण्यात आले? तर याचा आन्सर आहे दोन हजार सोळा साली आर्थिक गोपनीय कक्ष स्थापन करण्यात आले. पुढचा प्रश्न क्रमांक अठरावा, लोह खनिजच्या निर्यातीत कोणते राज्य प्रथम स्थानी आहे? आन्सर आहे पर्याय क्रमांक एक, ओडिसा हे राज्य लोह खनिजाच्या बाबतीमध्ये निर्यातीमध्ये प्रथम स्थानावरती आहे. यानंतरचा एकोणीसावा प्रश्न, मागील वर्षात जानेवारी ते नोव्हेंबर दरम्यान राज्यात किती बालमृत्यूची नोंद झालेली आहे? आन्सर आहे पर्याय क्रमांक एक, अकरा हजार आठशे चौऱ्याण्णव. एकूण अकरा हजार आठशे चौऱ्याण्णव इतकी म्हणजे खूप जास्त संख्या आहे. तर जानेवारी ते नोव्हेंबर या साधारणतः अकरा महिन्याच्या कालावधीमध्ये एवढे आपले बालमृत्यूची नोंद झालेली आहे देशामध्ये. विसावा प्रश्न, भारत सरकार सर्वाधिक इंटरनेट वापरण्यात अव्वल स्थानी कोणते राज्य आहे? तर भारतामध्ये सर्वाधिक सर्वाधिक इंटरनेट वापरण्यात येणारे अव्वल स्थानावरती आहे केरळ हे राज्य. दुसऱ्या क्रमांकावरती आहे गोवा, तर तिसऱ्या क्रमांकावरती आहे आपलं महाराष्ट्र राज्य. पुढचा एकविसावा प्रश्न, डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेचे कितवे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली आहे? तर ते सत्तेचाळीसवे राष्ट्राध्यक्ष आहेत डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे. यानंतरचा प्रश्न बावीसावा, महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? I am P प्रश्न आहे. तर महाराष्ट्र राज्याचे सध्या निवडणूक आयुक्त कोण आहेत? दिनेश वाघमारे, पर्याय बी. पुढचा प्रश्न तेविसावा, अमेरिका राष्ट्राचे उपाध्यक्ष म्हणून कोणी शपथ घेतली आहे? तर सध्या अमेरिका राष्ट्राचे उपाध्यक्ष आहे जे डी व्हॅन्स. प्रश्न चोवीसावा, खो खो दुसरा विश्वचषक स्पर्धा कोणत्या वर्षी आयोजित केल्या जाणार आहेत? तर याचा आन्सर आहे पर्याय क्रमांक बी, दोन हजार सत्तावीस या वर्षी येणारी दुसरी विश्वचषक स्पर्धा खो खोची होणार आहे.
आणि यानंतरचा शेवटचा आपला प्रश्न आहे प्रश्न पंचवीसावा, दुसरी विश्वचषक स्पर्धा कोणत्या ठिकाणी होणार आहे? आन्सर आहे पर्याय क्रमांक एक, बर्मिंगहम या ठिकाणी दोन हजार सत्तावीसमध्ये होणार आहे. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये एकूण पंचवीस प्रश्न चालू घडामोडीवरती पाहिलेले आहेत. तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून घेऊ शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.